नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, कापूस उत्पादकांसाठी खुशखबर आहे. आपलं पांढरं सोनं 9000च्या दिशेने वाटचाल करतंय आणि आता तब्बल कापसाला आपल्याला एवढे भाव वाढलेले आहेत. तर किती भाव वाढले, कसे वाढले, ते आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या कापसाच्या बाजारात मोठी हालचाल सुरू आहे. कापसाच्या भावात 9000च्या दिशेने झेप घेत आहे असा बघायला मिळतंय आणि हा दर टिकेल का हा प्रश्न पडलाय. अकोट बाजार भावात 8800 रुपयांवर पोहोचलाय. मग तुमच्या गावात भाव कमी का? सरकारचा तो एक निर्णय आणि शेतकऱ्यांचे होल्डिंग पॉवर यामुळे बाजारात गणित कसं बदललेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं, हा माल नक्की कधी विकायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. कापूस 9000चा टप्पा गाठणार का? नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून कापूस बाजारात जे काही घडतंय ते पाहून बऱ्याच शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य उमटलेलं आहे. तर पांढरं सोनं म्हणजेच कापूस पुन्हा एकदा भाव खाऊन जातंय असं चित्र सगळ्यांना बघायला मिळत आहे. पण या वाढत्या भावामागे नक्की कारण काय आहे आणि यात आपली काय काळजी घ्यायला हवी, तर चला तर मग आपण जाणून घेऊया. भाव गगनाला का भिडताय? तुम्ही ऐकलंच असेल की कापसाची घौडदौड आता 9000 रुपयाच्या प्रति क्विंटलच्या दिशेने सुरू झालेली आहे. अकोटच्या बाजारपेठेत तर कमाल भाव चक्क 8800 रुपयांवरती पोहोचलेला आहे. म्हणजेच 9000 रुपयाला फक्त 200 रुपये कमी. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या की कमाल भाव म्हणजेच मॅक्सिमम प्राइस जी आहे ती सरासरी भाव नाहीये. कमाल भाव हा तुमच्या कापसाच्या गुणवत्तेवर, लांब धाग्यावर ठरतो. आता सध्या गाव खेड्यात व्यापाऱ्याकडून मिळणारा सरासरी भाव हा 7800 ते 8100 रुपयांच्या घरात आहे आणि मिळतही असेल. आणि त्यामुळे इथे एवढा भाव आणि आम्हाला कमी का असा गोंधळ तुम्ही करू नका. तुम्ही तुमच्या मालाची क्वालिटी तपासा. कारण भाव वाढीचे रिअल कारण काय आहे की कापसाचा भाव वाढण्यामागचे दोन मुख्य कारण आहेत की जी तुमच्या फायद्याचे आहे. तर पहिलं कारण आहे सरकारचा मास्टर स्ट्रोक. आता केंद्र सरकारने 31 डिसेंबर नंतर कापूस आयातीवर 11% आयात शुल्क लावलेले आहे. यामुळे परदेशातून येणारा स्वस्त कापूस महाग झाला आणि व्यापाऱ्यांना नाईलाजाने देशांतर्गत कापूस खरेदी करावा लागला. या निर्णयामुळे व्यापारी लॉबीची कोंडी झाली आणि भारतीय शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला. यासाठी सरकारचं कौतुक करायलाच हवं ना. आणि शेतकऱ्यांची एकजूट आणि घटलेली आवक, सोशल मीडिया आणि ॲग्रोवन सारख्या माध्यमांमुळे शेतकरी आज आता जागृत झालेले आहेत. भाव वाढतील या अपेक्षेने शेतकऱ्यांनी कापूस विक्री थांबवली. अर्थशास्त्राचा सध्या नियम आहे, जेव्हा बाजारात आवक कमी होते आणि मागणी वाढते तेव्हा भाव आपोआप वाढतात.
सध्या मिल मालकांना रोजच्या वापरासाठी कापूस मिळत नसल्याने ते चढ्या भावाने खरेदी करत आहे. आता धोका कुठे आहे? तर आता सगळं छान चाललेलं असताना म्हणून गाफील राहून चालणार नाही बरं का तुम्हाला, कारण की जोपर्यंत सरकार आयात शुल्कात बदल करत नाही किंवा अमेरिकेसारख्या देशाशी मुक्त व्यापाराचा करार करत नाही तोपर्यंत हे दिवस चांगले आहेत. आणि सध्या तरी सरकार असा कोणताही निर्णय घेऊ शकणार, शेतकऱ्यांचा रोष ओढावून घेणार नाही असं बघायला मिळतंय. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता काय करायला हवं तर भाव वाढतायत म्हणून खूप जास्त लोभ धरू नका. या तेजीचा फायदा घेण्यासाठी काही गोष्टी करा. मार्केटवर लक्ष ठेवा. जर भाव 100 रुपयांनी जरी खाली आला तर लगेच कापूस विकून मोकळे व्हा. जास्त आशेच्या नादात नुकसान तुम्ही करून घेऊ नका. आता प्रत्येक शेतकरी असतो, प्रत्येकाला त्याच्या पिकाला चांगला भाव मिळावा ही अपेक्षा असते. आपणही त्या ठिकाणी असलो तरीही असते. पण होतं काय की आपण थोड्याशा भावासाठी आपण आपलं नुकसान करून घेऊ शकतो. आता हमीभाव केंद्रावर जी नोंदणी आहे तर एक बॅकअप प्लॅन म्हणून हमीभाव खरेदी केंद्रावर आपली नोंदणी करून ठेवायची. काहीच नाही तरी 7700 8000 रुपयांचा भाव जर तुम्हाला हमखास मिळेल. टप्प्याटप्प्याने विक्री करायची. आता सगळा माल एकाच वेळी विकण्यापेक्षा जसा जसा भाव वाढतोय तस तसा थोडा माल विक्री करा. थोडक्यात काय तर परिस्थिती सध्या शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. या संधीचं सोनं करा, पण लालच नका ठेवू, कारण की जर तुम्ही लालच ठेवला तर तुम्ही तुमचा नफा गमावू शकता. तर लालच न ठेवता, मनामध्ये कोणताही लालच न ठेवता तुम्ही तुमच्या संधीचं, या संधीचं सोनं करा आणि तुमचा माल चांगल्या भावामध्ये विका. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.